लिंबू चमचा रेस. टाळ्या वाजवा रे, टाळ्या वाजवून स्वागत करा.
जा पण घे कुणाचं तर. ओ सर, दोन मिनिट.
तीन शिट्ट्या लावतो आता, तीन शिट्ट्या मारतो आहे.
अरे या बाजूला काढा.
चला टाळ्या वाजवून स्वागत करा. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
अरे आलो या दुसरं.
अरे नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या, चिअरिंग करा.
प्रणव प्रणव प्रणव.
सरका, मध्ये येऊ नका. वर्ग पहिली लिंबू चमचा रेस.
लांब लांब थांबा.
किती करा.
मुलं जाती.
अरे बापू, मागून पुढे गेले हो काही.
हे मुलं आले की मुली.
चला लक्ष ठेवा, कोणाचा टच होते पाय. चौथी ब वर्ग, अगोदर पळालेला चौथी अ वर्ग होता. सहभागी झालेले विद्यार्थी धावणे स्पर्धेमध्ये चौथी ब वर्गाचे. जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचंय. हे फायनल आहे. चौथी अ वर्ग आणि ब वर्गाचे सहा विद्यार्थी. आता याच्यातून फक्त दोन काढायचे. ओके, वा फायनल. वर्ग तिसरी धावणे स्पर्धा. टच करा रेषेला, शाबाश. चौथी मुलीचा संघ आता, मुली सर्व मुली. टच करा, टच करा. वर्ग तिसरीच्या मुली पळतायत आता. मुलीचा संघ वर्ग तिसरी.
चला वर्ग दुसरीच्या मुलीचा संघ धावणे स्पर्धेत सुरुवात होत आहे. तीन शिट्ट्या वाजली की ओके. हे पहिलीचा मुलीचा संघ पळत आहे आता. हा, शालेय क्रिडा स्पर्धा रविंद्रनाथ टागोर विद्यालय मुलींचा कब खो खो सुरुवात झालेली आहे.
या ठिकाणी उद्घाटक म्हणून पाटील सर, क्षीरसागर सर, राजपूत सर, देवदत्त सर या ठिकाणी जातील. राजपूत सर.